कसं आहे ना पब्लिक, आपल्याला सकाळ सकाळी कळालं की आपल्या नदीला पाणी आले. आपण हे बघण्यासाठी निघलो तर काय आहे, रा आपल्याला रात्रीच पाऊस आलता. तर मग शेतातून जायचं म्हणल्यावर चिखल जाका, मग काय आपण चिखल तोडीत आपली कपाशी बघत निघालो. तर आपण आलो नदीच्या कडाला. नदीला कडाला उतरायला आपला रस्ता बघा कसं आहे. तर रस्ता इंटरनॅशनल रस्ता आहे, त्याचं काही टेन्शन नाही आहे. जो तो आपण इंटरनॅशनल रस्ता पार केला, मग आलो खाली. तर खाली येऊन बघतो यायला खरंच नदीला पाणी तर भरपूर आलेलं आहे. मग आपले एकदम खोके बिके एकदम व्यवस्थित होते. मग थोडं मला आता खाली जाऊन पाहा का आपली मोटर पाण्यात व्यवस्थित आहे की नाही व्यवस्थित. तर तिथं काय जाऊन बघतोय तर मोटर सोडव आपले पाईपसुद्धा निम्मे पाण्यात होते. म्हणलं आता काय विचार कर, मग डोक्यात सोडून दिलं. म्हणलं काय आपण म्हसोबा पण निम्मा बुडीलं ते आपल्या मोटरीचा काय विषय तिथं. तर मग काय आपण आपली नदी फुल पाणी भरली होती. तर म्हणलं विषय नाही, पुरं चालतं डायरेक्ट. मग काय तर पाणी बिणी बघितलं आपण एकदम ओकेमध्ये, तर भरपूर पाणी आलं होतं आपल्या नदीला. तर मग काय आपण आता मला नदीचं पाणी बघितलं, आता निघावा. तर मी तुमचा लाडका ओमिया. आपला व्हिडिओ कसा आवडला तर नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, हे आपले पाईप टाकले होती सगळे, तरी आपले हे खोकं आहेत, आपल्या मोटरीचं खोकं. म्हणलं आता नदीला पाणी आलं म्हणलं मोटर तर बंद करावंच लागेल. मग आपलं खोक्याला पहिल्यांदा हात लावून बघितला काय करंट काय नाही, करंट तर नव्हता. मग आपला इंटरनॅशनल लॉक उघडला. मग काय आपलं मग खोक्याचं गेट, खोक्याचा डायरेक्ट गेटच ओपन केला आपण डायरेक्ट. मग काय ॲटो बंद केला. आपली बघा एक आपली खोक्याची राखणदार पाल, तर आपण ॲटो बंद करून टाकला आणि खोकं लावून घेतलं. तर निघलो आपण आपल्या रस्त्याला. तर हे बघा, आपला वरून इंटरनॅशनल रस्ता वेगळा दिसत होता, खालून तर वेगळा दिसतो. तर आजचा आपला व्हिडिओ कसा आवडला तर कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या मराठी भावाला सपोर्ट करायला विसरू नका. तर चला पब्लिक, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत. तर बाय पब्लिक.